केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज 2027 मध्ये देशाच्या 16व्या जनगणनेसाठी अधिसूचना जारी केली. जनगणनेसोबतच जातीच्या जनगणनेसाठीही अधिसूचना जारी करण्यात आली आहे. यावेळी जनगणनेचे काम दोन टप्प्यात पूर्ण केले जाईल. ही जनगणना भारताची 16वी जनगणना आणि स्वातंत्र्यानंतरची आठवी जनगणना आहे. तत्पूर्वी गृहमंत्री अमित शहा यांनी रविवारी दिल्लीत केंद्रीय गृह सचिव गोविंद मोहन आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबतच 16व्या जनगणनेच्या तयारीचा आढावा घेतला. लडाखसारख्या बर्फाळ आणि डोंगराळ भागात 16व्या जनगणनेची संदर्भ तारीख 1 ऑक्टोबर 2026 असेल, तर देशातील उर्वरित भागात ती 1 मार्च 2027 असेल. जनगणना प्रक्रिया दोन टप्प्यात पूर्ण केली जाईल. पहिल्या टप्प्यात घर यादी मोहिमेअंतर्गत प्रत्येक घर, मालमत्ता आणि सुविधांची माहिती गोळा केली जाईल, तर दुसऱ्या टप्प्यात लोकसंख्याचा अंदाज केला जाईल, ज्यामध्ये प्रत्येक घरातील प्रत्येक व्यक्तीची गणना, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि इतर अनेक प्रकारची माहिती गोळा केली जाईल.